3 चपात्या, त्याच्यानंतर पनीरची भाजी आहे, त्यानंतर डाळ आहे. आपल्याला इथं सलाड वगैरे भेटेल. लिंबू थोडासा इंटरेस्टिंग वेगळाच दिसतोय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि अयोध्या ट्रिपला आपण ज्या प्रकारे सपोर्ट दाखवला ना, त्यासाठी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. आता एक आठवड्याचा ब्रेक घेतला आहे आणि पुन्हा एकदा नवीन ट्रिपसाठी सज्ज झालो आहे. तर आता सध्या मी आहे बांद्रा टर्मिनल्स म्हणजे मुंबईला, आणि इथून प्रवास कुठं करतोय आपल्याला थंबनेल टायटलवरून समजलंच असेल की आज आपला प्रवास होणार आहे राजस्थानची राजधानी जयपूरपर्यंत. तर आजची जी आपली train आहे ना, माझ्या पाठीमागे आपली train पाहताय, ही आहे ICF train आणि ही चालते बिकानेरपर्यंत. खरी तर ही स्पेशल train म्हणून चालते, जी बांद्रा बिकानेर सुपरफास्ट ती नाही आहे, ती याच्या आधी चालते, पण आता ही स्पेशल train म्हणून चालते, तर थोडासा फेअर याचा जास्त आहे. तर या ट्रेनविषयी बाकीची सर्व माहिती मी आपल्याला देणार आहे. तर आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, नोटिफिकेशनची बेल दाबली नसेल तर जरूर दाबा, आणि इंस्टाग्रामला आपण मला फॉलो करू शकता. इन्स्टा ID आहे puneri.humsafar. तर आता ट्रेनचा निघायचा टाईम 6:20चा आहे, आता वाजलेत 6:10. तर आता बॅग वगैरे आतमध्ये ठेवायच्या. यावेळेस आहे ना थोडंसं ग्रुपसोबत ट्रॅव्हल करतोय, त्यामुळे बाकीचे लोकंसुद्धा म्हणजे मित्रमंडळी आहेत, तर त्यांनासुद्धा थोडीशी हेल्प करावी लागेलच. तर चला जाऊयात आतमध्ये आणि डिपार्चरला मी आपल्याला भेटतो. S1 coach आपल्या समोर पाहताय आणि S1च्या नंतर जे दोन SLR coaches आहेत ना, ते साईडला आपण पाहताय. मागच्या साईडला दोन SLR coaches, एकदम शेवटचाच कोच आहे असं समजायला काही हरकत नाही आपला, कारण की S1 नंतर SLR end. आणि आपल्या गाडीचा जो नंबर आहे ना तो आहे 04712. समोर जे आपण train पाहताय ही आत्ताच आली आहे कटरावरून. ही LHB आहे, आपली मात्र ICF आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बरोबर 6:20 झालेत. प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून आपल्या ट्रेनचं डिपार्चर होतंय बांद्रा टर्मिनल्स. स्टार्टिंग तरी एकदम जबरदस्त झाली आपली. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी पुन्हा एकदा बोलूया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मुंबईची लोकल, गर्दी बघा गर्दी. आता नेक्स्ट स्टेशन जे आपलं असणार आहे ते असणार आहे बोरिवली. अजून 15 ते 16 किलोमीटर बाकी आहे. आणि जसं मी आपल्याला इकडे समोर दाखवतोय, ही आहे मुंबईची लोकल. पुढे सिग्नल नाही म्हणून थांबली आहे. आणि प्रवास आपला जबरदस्त असा चालूच आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, आपण प्रवास करतोय यावेळेस ग्रुपमध्ये, तर अजून बोरिवली यायला अजून 5 ते 10 मिनिटं बाकी आहेत. त्याच्या सुरुवातीलाच आपल्याला भेटले काय चिवडा, तो पण घरचा.
ते त्याच्या ह्याच्यातच टाक.
कोणी बनवला?
ह्याच्यात ते कागद मधला आहे ना, ह्याच्यातच टाक.
उमेश, तुम्ही बनवलाय का?
हा, म्हणजे सांडणार नाही.
तर आता टेस्ट करून सांगतो आपल्याला चिवडा कसा आहे ते.
हा, चलो भाई, ठीक आहे. आओ, तिकडून घेऊन येणार अजून तुम्हाला देतो.
एक नंबर. राकेश, कसा आहे चिवडा?
छान आहे एकदम.
Valsad Mumbai central double decker express आपण समोर पाहू शकता, आपल्या पुढे चालली आहे ती. बोरिवली स्टेशनच्या आउटरलाच आहे आपण आणि आपल्या या Valsad डबल डेकर एक्सप्रेसने आता आपल्याला ओव्हरटेक केलंय. आणि ओव्हरटेक जर म्हणाल ना तर आपल्यासाठी पर्वणी असणार आहे, कारण की आपल्याला आता बोरिवली स्टेशनच्या अगोदर या train ने आपल्याला ओव्हरटेक केलं. याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट जो ओव्हरटेक असणार ना तो आपल्याला असणार आहे Valsad स्टेशनला. त्यावेळेस आपली लेजेंडरी गोल्डन टेम्पल जी लेजेंडरी एक्सप्रेस आहे ती आपल्याला ओव्हरटेक करणार आहे. त्याच्यानंतर अजून एक ओव्हरटेक असणार आहे, तो असणार आहे वडोदऱ्याला. त्यावेळेस गांधीधाम जी स्पेशल train आहे ना ती चालते बांद्रा टर्मिनल्सवरूनच. तिचा निघायचा टाईम आहे जवळजवळ 7:30 वाजताचा. ती आपल्याला ओव्हरटेक करेल वडोदऱ्याला 1:20 किंवा 1:30च्या दरम्यान रात्री. आणि त्याच्यानंतर रतलामला आपला ओव्हरटेक असणार आहे. त्यावेळेस फेमस train जी आहे या रूटवरची ती म्हणजे अवंतिका एक्सप्रेस, ती सुद्धा आपल्याला ओव्हरटेक करणार आहे रतलामला. तर समोर आपण लोकल पाहताय पुन्हा एकदा. ती जी लोकल आहे आणि मुंबईचं हे वातावरण पाहण्यासाठी मी केव्हाही आतुरच असतो. 6:53 झालेत, आता आपण पोहोचलोय बोरिवलीला. बोरिवली स्टेशन मुंबईचं शेवटचं स्टेशन आपल्या train चं. आणि मुंबईवरून चढणारे म्हणजे बोरिवलीहून चढणारे भरपूर जण आहेत. आता आपण पाहताय आपली train फुल होईल. इथं आपली जी मित्रमंडळी तिथं बसलेले आहेत. आणि आता इथं 2 ते 3 मिनिटाचा स्टॉप आहे मंडळी. याच्यानंतर आता नेक्स्ट स्टॉप जो आपल्याला असणार आहे तो असणार आहे vapi, ते म्हणजे डायरेक्ट गुजरातमध्ये. आणि vapi नंतर Valsad असणार आहे. Valsad ला आपण ऑनलाईन फूड ऑर्डर केले, तर ते ऑनलाईन पेमेंट केले. आता जवळजवळ 16 ते 17 जण आहोत आम्ही, तर त्याचं ऑनलाईन फूड आहे ना आम्ही जे मागवलं आहे ते झालं आहे जवळजवळ 4000 रुपयाचं. तर पहिल्यांदा एवढं <laughs> ऑनलाईन फूड मागवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कॅश ऑन डिलिव्हरी एक्सेप्ट करत नव्हते ते, तर त्यामुळे ना डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट केलं आहे. आता बघू आता काय होतंय ते सगळं आपल्याला सांगणारच आहे. आता याच्यानंतर जसं मी आपल्याला सांगितलं vapi स्टॉप आहे आणि स्पेशल train असल्यामुळे I guess जास्त गर्दी नाही आहे, पण vapi Valsad वगैरे तिकडे येतील, बघू आता. 3 मिनिटाच्या स्टॉपनंतर बोरिवलीहून आपलं डिपार्चर झालं आहे. आता बोरिवलीहून आपलं डिपार्चर झालं आहे आपण पाहताय. आणि याच्यानंतर आता जे नेक्स्ट स्टेशन असणार आहे मी आपल्याला सांगितले vapi, इथून जवळजवळ 156 ते 157 किलोमीटर आहे. तर आता येणारा जो मध्ये आहे ना खूप मस्त सीन आहे, वैतरणा स्टेशन वगैरे खूप सिनिक आहे. पण आता संध्याकाळ झाली, दाखवण्यात काय मजा नाही, तरी बघू आता जर जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि समोर आपण पाहताय Valsad डबल डेकर एक्सप्रेस, गर्दी बघा याच्यामध्ये. आणि हिने ना आपल्याला आत्ताच ओव्हरटेक केलं होतं, wag9 locomotive आहे पाहताय. आता आपली train हिला ओव्हरटेक करते.
मला वाटलं हिला माहिती नसेल म्हणून.
आणि जसं मी आपल्याला सांगितलं की आपला जो लोको आहे तो आपला गुड्सचा लोको आहे, wag9 असेल, त्याच्यामुळे ना गाडीचा स्पीड लिमिट आहे ना आपण पाहताय 100 110च्या वर जात नाही आहे. आणि अजून एक मला वाटलं बोरिवलीवरून आहे ना खूप सारे लोक चढतील गाडीमध्ये, पण स्पेशल train असल्यामुळे बहुतेक आहे ना जास्त या train ला जास्त पब्लिक नाही आहे, कारण की फेअर पण थोडासा जास्त डिफरन्स असतो. आपण नॉर्मल जी सुपरफास्ट train आहे आणि जर स्पेशल train असेल ना तर त्याच्यामध्ये प्रत्येक कोचमध्ये ना म्हणजे फर्स्ट AC किंवा सेकंड AC किंवा स्लीपर, त्याच्यामध्ये ना थोडाफार पैशाचा फरक असतो, त्याच्यामुळे पण लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात असं मला वाटतं. त्यामुळे आपण इकडं पाहत आहे एवढं काही जास्त पब्लिक भरलेलं नाही, कारण की याच्यानंतर तर vapi आहे. vapi मी आपल्याला सांगितलं 156 किलोमीटर आपला नॉनस्टॉप आहे. आता त्याच्यानंतर 156 किलोमीटर म्हणजे जवळजवळ आपण 8:45च्या दरम्यान आपण vapi ला पोहोचू.
टेबलचा डेटा येतोय की नाही. तो टेबलचा डेटा मिसिंग झाला किंवा तिथे डायरेक्ट क्रिटिकलमध्ये एखादा सर्व्हरच डाऊन आला, तेव्हा त्यांनी सगळा डेटा किंवा काही पण मेन डेटा कनेक्ट केला टेलिकॉम वगैरे साईड. इंडियन मोस्टली उसमें मॉनिटरिंग करते हैं. एक तो हम लोग का मॉनिटरिंग होता है कि मेन टेक्निक आता है, जैसे हम लोग का ये है, और दूसरा मॉनिटरिंग होता है किसी के प्रोजेक्ट में, तो वहाँ पे अपने प्रोजेक्ट कनेक्ट करके सर्वर.
वैतरणा स्टेशन क्रॉस करतोय आता, अंधारात काय दिसत नसेल पण इथं काम जबरदस्त चालू आहे, एक नंबर फिलिंग आहे या साईडला.
सर, मेरा फ्लाइट का टिकट इस टाइम है, वो ट्रिप याद ही हो गई थी। मैं सुबह बैठता था ना, वो एक ही रट काय भाई बोले, मग तो बोलता है, मैं बोला गया
डहाणू
अपना ज्यादा ऐसा रिक्वायरमेंट
156 किलोमीटरचा प्रवास करून आता आपण पोहोचलोय vapi ला आणि vapi रेल्वे स्टेशन आपण पाहताय. 8:45 वाजलेत आता सध्या. तर खरं तर खूप मजा आली, कारण की नॉनस्टॉप गाडी आपली धावली आहे बोरिवलीनंतर इथपर्यंत. आणि vapi म्हणजे आपल्याला माहितीच आहे की इथलं इंडस्ट्रियल एरिया खूप फेमस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून आपलं दादरा नांगर हवेली आणि दमन खूप जवळ आहे, ज्याच्यामध्ये आपण फिरण्यासाठी जाऊ शकता. खूप फेमस डेस्टिनेशन आहेत. आता याच्यानंतर येणारे जवळजवळ 28 ते 29 किलोमीटर आहे Valsad आणि तिथून आम्ही ऑनलाईन फूड ऑर्डर केले. तर बघू आता खाण्यासाठी <laughs> काय येते नेमकं, कारण की व्हेज थाळी ऑर्डर केलेली आहे आणि इथं 2च मिनिटाचा हॉल्ट आहे आता सध्या. कोण जास्त चढले नाहीत लोक इथं. तर Valsad येण्यासाठी आता जवळजवळ 15 मिनिटं बाकी आहेत आणि आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिकीट. तर स्पेशल train आहे, तर याचं जे स्लीपर कोचमध्ये आपण ट्रॅव्हल करतो याचं आता 875 रुपये तिकीट लागले. याच्यानंतर याच्यामध्ये जर आपण थर्ड एसीने प्रवास केला तर त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे 1775 रुपयाचं तिकीट. आणि त्याच्यातला सगळ्यात भारी क्लास तो म्हणजे सेकंड AC, first AC नाही याच्यामध्ये, तर सेकंड एसीचा याच्यामध्ये 2445 रुपये. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनरल कोच याच्यामध्ये 4 आहेत, तर त्याच्यातनं आपल्याला प्रवास करायचा असेल तर 280 रुपयाचं तिकीट आपण काढून याच्यातनं प्रवास करू शकता. 9:11 झालेत, आता आपण पोहोचलोय Valsad ला. आणि म्हणजे गाडी आपला 9:05 होता, म्हणजे 5-1 मिनटं लेट आहे. आणि इथून आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आपण जे ऑनलाईन फूड मागवलं होतं ना, पाहताय आपलं ऑनलाईन फूड आलेलं आहे. 15 थाळी मागवले होते, तर 15च्या 15 थाळी आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन पेमेंट केलं होतं, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटत होती की बाबा 4000 रुपये पेमेंट केलं आहे, त्यामुळे टायमिंगला येतं की नाही सगळ्यात महत्त्वाचं. आता एक मी जसं आपल्याला सांगितलं होतं, आपल्या इथं ओव्हरटेक मिळणार आहे golden temple mail चा. बघू आता गाडी ती टायमिंगवर आहे की नाही, जर असेल तर मग इथं आपल्याला ओव्हरटेक मिळणार आहे. तर या साईडनी आहे की त्या साईडनी आहे ते बघायला लागेल. आणि आपण जी व्हेज थाळी ऑर्डर केली होती IRCTC ॲपमधून राजभोग थाळी, तर ती आपल्या आलेली आपल्याला दाखवलं मी. आता दोन चपात्या किती आहेत?
3.
3 आहेत ना, 3 चपात्या, त्याच्यानंतर पनीरची भाजी आहे, त्यानंतर डाळ आहे. आपल्याला इथं सलाड वगैरे भेटेल, लिंबू थोडासा इंटरेस्टिंग वेगळाच दिसतोय, आणि राईस आहे. आता टेस्ट करून सांगतो मी आपल्याला.
जेवण मी आता टेस्ट केलं, मी आपल्याला सांगितलं जसं ज्याप्रमाणे भाजी आहे ना एकदम ठीक आहे आणि डाळ पण आपल्याला क्वालिटी चांगली वाटते. तर रोटीला पण आहे ना बटर लावून दिलं आहे मस्त. याचा रेट आहे ना आम्हाला 267 रुपये पडला एक थालीसाठी. थोडंसं आहे पण थालीची क्वालिटी बघताय ना बेस्ट आहे. आता संपूया आता. आता जेवण झालं आहे, जेवणचा रिव्ह्यू मी आपल्याला दिला. जेवण चांगलंच होतं, थोडंसं मला ओव्हरचार्ज वाटलं. पण आता Valsad आहे ना दुसरं स्टेशन आहे, एक मिनिट, हां डुंगरी म्हणून स्टेशन आहे इथं आतमध्ये खाली, ह्याच्यात टाका बघा इथं खाली हे डस्टबिन आहे. मी आपल्याला म्हणलो होतो की Valsad ला आपली गोल्डन टेम्पल आपल्याला ओव्हरटेक करेल, पण डुंगरी म्हणून पुढचं जे स्टेशन आहे ना Valsad नंतर नेक्स्ट, तर तिथं आता लूप लाईनला लावलंय. तर बघू आता इथं ओव्हरटेक करते की काय. golden temple mail ओव्हरटेक करते आपल्याला. कसा वाटला मंडळी आपल्याला ओव्हरटेक, मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू जरूर कळवा. आता याच्यानंतर असणार आहे surat. तर surat आपल्याला surat आता येणार आहे 11:15 वाजता. आत्ता वाजलेत 9:45, म्हणजे जवळजवळ 1.5 तास बाकी आहे. आणि इथून आपण 251 किलोमीटरचा टप्पा आपण पार करणार आहोत. तर चला आता थोडंसं मोबाईल चार्जिंग पण करावं लागेल, कारण की बॅटरी उतरत आली आहे. आणि मग आता आपण भेटूयात डायरेक्टली surat रेल्वे स्टेशनला. 10:30 वाजलेत आता आपण समोर पाहताय वेडछा म्हणून स्टेशन आहे आणि इथून आहे ना 40 किलोमीटर बरोबर आहे आपलं surat. मेन लाईन आपण इकडे पाहताय ग्रीन सिग्नल आहे, म्हणजे आता आपल्याला अजून एक ओव्हरटेक मिळणार आहे. आणि काय खतरनाक ओव्हरटेक होता आपण पाहिलात. इवन मला गाडीचं नावसुद्धा समजलं नाही, एवढ्या फास्ट गाडी होती आणि डिस्टन्स पण खूपच कमी होता. इथं समोरच गाडी होती, त्यामुळे नीट बघता सुद्धा आलं नाही, अंधार होता. आपला प्लॅटफॉर्म आहे ना त्या साईडला, पुढच्या साईडला आहे, काय दिसत नाही. पण गाडी एक नंबर ओव्हरटेक केलं गाडीने. गाडीचा स्पीड 100% 130च्या पुढे असणार, कारण की LHB होती.
तर आता आपण पाहताय 11:15चा टायमिंग होता, पण 11:30ला आता आपण पोहोचलोय surat ला. surat रेल्वे स्टेशन इकडे आपण पाहू शकता. तर surat रेल्वे स्टेशन सांगायची काही वेगळी गरज नाही, टेक्स्टाईल हब आहे आणि हिऱ्यांसाठी पण खूप फेमस आहे. तर मी आपल्याला सांगत होतो की आपला surat म्हणजे टेक्स्टाईल हब आहे आणि त्याच्याशिवाय हिऱ्यांसाठी खूप फेमस आहे. तेवढं सांगण्यापूर्वीच आपण डब्यामध्ये एवढा रस झाला की व्हिडिओ मध्येच एंड करावा लागला. आता पाहताय पूर्ण आपला जो कोच आहे पूर्णपणे भरलेला आहे आणि आता या सीटवर आपल्याला शिफ्ट व्हावं लागतं. आता वाजले 11:30, मी आपल्याला सांगितलं 11:15चा टायमिंग होता, 11:30ला पोहोचलोय. तर तसं 15च मिनिटं लेट आहे, काही जास्त लेट नाही आहे. पण आता फुल आपली गाडी, म्हणजे आपला कोच पूर्णपणे भरलेला आहे. आता बघू, आता याच्यानंतर नेक्स्ट स्टॉप आहे भरूच. भरूच 12:30 ते 12:45च्या दरम्यान येईल. पण आता थोडंसं रेस्ट करावं म्हणतो, कारण की परत सकाळी लवकर उठावं लागेल. रतलामला आहे ना, रतलामला आपला पुन्हा एकदा एक ओव्हरटेक मिळणार आहे, तो म्हणजे अवंतिका एक्सप्रेसचा. तो 5:45च्या दरम्यान असेल. तर बघूयात आपल्याला आता 5:45च्या दरम्यान लवकर उठायचा प्रयत्न करूयात आणि जमलं तर भरूच पण दाखवलंच, बघू. तर आता आपल्या फायनली आपल्या सीटवर वरती येऊन झोपलो. आता बॅग ठेवली आहे उशाला आणि साईड लोअर आणि साईड अप्पर. साईड लोअर मला जास्त आवडत नाही, कारण की ना सारखं खाली ये जा चालू असते. वरती कसं आपलं निवांत राहतंय, झोपायला म्हणलं की एकदम व्यवस्थित. त्यामुळे थोडासा आता आराम करूयात. 12:15 12:30पर्यंत, 12:30 ते 12:45च्या दरम्यान येईल भरूच.
आणि झोप अशी लागली मंडळी काय सांगू, भरूच यायची वाट बघत होतो, पण ज्यावेळेस जाग आला त्यावेळेस आलं होतं रतलाम. आणि हा व्हिडिओ ना मंडळी मी इथेच संपवतो आणि जो पुढचा भाग असणार आहे ना तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्यात येईल. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.